नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण शिंदे साहेबांच्या ढोकी, तालुका लातूर, जिल्हा लातूर येथे या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत. सरांची आमची भेट कृषी प्रदर्शन पुणे या ठिकाणी झाली होती आणि हा प्लॉट पाहायला तुटाळ होती बऱ्यापैकी. सरांनी तुटाळही लावली आणि आपली ग्रो नायट्रो किंग स्पॉटलाईटची एक फवारणी घेतली आणि भूमपावरचा खत रासायनिक खतामध्ये मिसळून टाकलेला आहे. तर या ऊसामध्ये काय फरक झाला एक महिन्यामध्ये ते आज आपण सरांकडून माहिती घेणार आहेत. तर आज तारीख आहे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर नमस्कार.
नमस्कार.
शिंदे साहेब, आपली भेट कुठं झाली?
बोला साहेब. कृषी प्रदर्शन पुणे, मुशीला.
मोशीला. आणि तुम्ही ऊसाचं आपले प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली.
हो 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 तुमच्यापाशीच घेतले होते बरं, पुण्यामध्येच घेतले होते.
तुम्ही तिथेच प्रोडक्ट घेतले होते फवारण्यासाठी ग्रो नायट्रोकिंग. हां, आणि नंतर खत टाकलाय.
हां.
बरं, शिंदे जानेवारीला आठला आपण बघितलं, तुम्ही दोन तीन तारखेला घेतलं, दोन तीन दिवसांनी प्रोडक्ट प्रोडक्ट घेतले आणि टाकले लगेच.
हो ठीक आहे. टाकले टाकले.
म्हणजे साधारणतः चौदा पंधरा किलो तुम्ही खत टाकला इथं, बरोबर आहे.
हां हां.
आणि फवारणी पण त्याच पिरियडमध्ये केली आहे, आता अगोदर केली ती, त्याच खत टाकलं आणि फवारणी केली.
पंधरा जानेवारीला. नाही, त्याच त्याच्यानंतर.
बरं, हे टाकण्याच्या अगोदर ऊसामधला फरक आणि आजचा फरक काय आहे?
हां, भरपूर फरक आहे. ऊसामध्ये तेज भरपूर आहे आणि पहिला एवढं तेज नव्हतं. असं असं उन्हात असं चमकालून दिसते ऊसात सध्या पर परिस्थिती.
बरं, आणि साईडला पण आपला ऊस आहे, तिकडे तुम्ही भूमपावर टाकले बरं का?
हां हां. बूम पावर टाकलं तिकडं आणि नंतर ही औषध संपल्यामुळं आम्ही त्याला सागरिका आणि नॅनो युरिया आणि डी ए पी ही फवारले.
हां
तर तिथं थोडं तेज कमी वाटतं, इथं थोडं तेज जरा जास्त आहे.
हां, मग बरं बरं. आणि तिथली वाढ कशी वाटते, इथली वाढ कशी वाटते?
इथली थोडी जास्त, तिथली वाढ थोडी कमी आहे.
पण तिथल्या पानामध्ये इथल्या पानामध्ये फरक काय?
आहे ना, भरपूर फरक आहे. इथले पानं थोडे रुंद आहे, तिथले थोडे लहान आहेत.
हां, म्हणजे फवारणी करताना काय झालं, न चुकता म्हणजे आपण आपल्याला तिकडे फवारणी करायची होती, पण काय झालं, औषध संपलं इथं, इथंच इथंच पुरलं नाही औषध आपल्याला, तिकडे कमी पडलं, बरोबर आहे की?
औषध औषध कमी पडल्यामुळं आम्ही ती फवारलं. हो बरोबर आहे.
आणि आज फुटव्याचा विचार केला आपण, आणि जो खालून फुटवा यायला आहे मोठा, त्या फुटव्यामध्ये दाखवा बरं कसं कसा फरक आहे, दाखवा दाखवा जरा.
हां हां, हे फुटवा आहे ना, पहिला हे असं होतं, आता हे असं आहे, हे आता हे असे वासे.
जर एका ठिकाणी फुटवा मोजा करू जरा, एक उसा नाही तर एकच डोळाचा ही मोजा फुटवा किती आहे?
हां, हे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आहेत.
एका ठिकाणी तेरा फुटवे आहेत. बरं शिंदे साहेब, फुटव्याचा जो कोंब यायला खालून तो असं मरगळ घेणारा आहे का स्ट्रॉंग आहे?
हां, नाही असं मजबूत आहे ना, मजबूत, असा बारीक बारीक ही नाही.
मजबूत आहे ना? ही ही आहे भूमपावरची ताकद. कारण भूमपावरमध्ये आपण ह्या उसाला काय दिलं, बरं तुम्ही रासायनिक खत पण टाकलं ना भूमपावरसोबत?
ठीक आहे. त्याच्यासोबत रासायनिक खत पण टाकलं, मिसळून टाकलं आहे.
हां, रासायनिक खत आणि भूमपावर मिसळून टाकले. तर रासायनिक कुठं कुठं खत टाकलं तुम्ही?
आपलं दहा सव्वीस दोन पोते आणि युरिया एक पोतं.
हां, दहा सव्वीस आणि युरिया आणि आपले भूमपावर मिसळून टाकले.
बूम पावर.
तर शिंदे साहेब, आता आपण त्या प्लॉटमध्ये ऊसाच्या, बरोबर आहे इथं, आणि आता हा पण आपलाच प्लॉट आहे.
हां बोला की. हो हो हो, आपलाच आहे.
इथं काय झालं, भूमपावर दहा सव्वीस सव्वीस युरिया टाकला इथं, पण ग्रो नायट्रोकिंगचं तिकडंच औषध संपलं, इकडे फवारला उरलंच नाही.
टाकला टाकला, तिकडेच संपलं, उरलंच नाही.
मग इकडे काय फवारलं तुम्ही?
इकडं सागरिका आणि नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी.
हां, मग आता मला सांगा, हा जो आपला ऊस आहे ट्रीटमेंट सेम आहे, खालून फुटवा नंबर एक यायला आहे, बरोबर आहे का?
हां, हो हो.
खालच्या फुटव्याचा विषय नाही, पण त्या ऊसामध्ये आणि ह्या ऊसामध्ये काय फरक आहे?
जरा त्या ऊसावर तेज भरपूर आहे, पानं रुंद आहेत, ह्याचे थोडे पानं लहान आहेत जरा असं दा- हां.
बरोबर आहे का? पानामध्ये फरक आहे आणि.